संपूर्ण Kolhapur शहराला काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेचा पाणी पुरवण्यासाठी चंबुखडी इथल्या पाण्याच्या टाकीला पाईपलाईन जोडण्याचं काम आज करण्यात आलं. त्यामुळं ए, बी, ई वॉर्डचा काही भाग तसंच सी आणि डी वॉर्डमधील पाणी पुरवठा एक दिवसासाठी बंद ठेवण्यात आला. पाईपलाईन जोडण्याचं काम युद्ध पातळीवर करण्यात आलंय. मध्यरात्रीपर्यंत हे काम पूर्ण होऊन लगेचच टाकी भरण्यात येणार आहे. त्यामुळं गुरुवार सकाळपासून चंबुखडी टाकीवरून पाणी पुरवठा सुरू होणार आहे. डिसेंबर महिन्यापासून निम्म्या Kolhapur शहराला काळम्मावाडी धरणातून पाणीपुरवठा होऊ लागलाय. पण चंबुखडी इथल्या पाण्याच्या टाकीला थेट पाईपलाईन योजनेची जलवाहिनी जोडण्यात आली नव्हती. त्यामुळे निम्म्या शहराला अजूनही बालिंग उपसा केंद्रातून पाणीपुरवठा होतोय. पुईखडी इथून चंबुखडीपर्यंत पाईपलाईन टाकली आहे. चंबुखडी टाकीला काळम्मावाडीची पाईपलाईन जोडण्याचं काम आज सकाळी सुरू करण्यात आलं. त्यामुळं ए, बी, ई वॉर्डचा काही भाग, सी आणि डी वॉर्ड तसंच चंबुखडी टाकीवर अवलंबून असणारी उपनगरं आणि ग्रामीण भागात आज पाणी पुरवठा खंडित झाला. सकाळपासून पाणी पुरवठा विभागाचे कर्मचारी आणि ठेकेदारानं 27 इंच पाईपलाईनवर क्रॉसिंग लाईन जोडण्याचं काम सुरू केलं. आज मध्यरात्रीपर्यंत क्रॉस कनेक्शन जोडण्याचं काम पूर्ण होणार असून त्यानंतर कॉन्क्रीट टाकण्यात येणार आहे. काम पूर्ण झाल्यानंतर लगेचच चंबुखडीची टाकी भरण्यात येणार आहे. त्यामुळं गुरुवारी या भागात अपुरा आणि कमी दाबानं पाणीपुरवठा सुरू होईल, असं जल अभियंता हर्षजित घाटगे यांनी सांगितलं. क्रॉस कनेक्शन जोडण्याचं काम पूर्ण झालं तरी काही दिवस बालिंगा उपसा केंद्रातूनच निम्म्या शहराला पाणीपुरवठा होणार आहे. पुईखडीपासून चंबुखडीपर्यंत टाकलेल्या पाईपलाईनची चाचणी पूर्ण झाल्यानंतरच येत्या काही दिवसात थेट पाईपलाईनचं पाणी शहराला मिळणार आहे.